नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळलं असेलच की आज आपण जवळ्याचे पॅटीस किंवा जवळ्याचे कटलेट करणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो आणि खूप कमी साहित्य लागतं, झटपट देखील होतो. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया आणि ह्या पदार्थासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूया. हे बघा, कटलेटसाठी लागणारं साहित्य मी आता तुम्हाला दाखवते. बारीक चिरलेले 2 कांदे घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे कांदे हे 2 बारीक चिरून घेतलेले आहेत. लसूण घेतलेला आहे ठेचून, 20-25 पाकळ्या घेतलेल्या होत्या. आणि कढीपत्त्याची पानं आपण घेतलेली आहेत, ही आपण चिरून घेणार आहोत पानं. हे बघा, बारीक चिरलेली मिरची देखील घेतलेली आहे. लिंबू लागणार आहे आपल्याला. हे आहे हिरवं वाटण, आलं, मिरची, कोथिंबीर आणि लसूण याचं हे वाटण करून घेतलेलं आहे. हे वाटण देखील आपल्याला लागणार आहे. आपण मसाले वापरणार नाही आहोत जास्त. आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हा आहे स्वच्छ धुतलेला ओला जवळा, स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेला आहे. जवळ्यामध्ये बऱ्याचदा वाळू असते, कचकच असते, त्याच्यामुळे तो स्वच्छ धुवून आणि निवडून घ्यायचा असतो. तर हा मी घेतलेला आहे. इथे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ह्या तिन्ही पीठांचा आपण वापर करणार आहोत. तुम्ही ह्याच्यापैकी एखादं पीठ तुमच्याकडे नसेल तर नाही वापरलं तरी काही हरकत नाही. चला आता आपण हे सर्व साहित्य एकत्र करूया. इथे मी एका भांड्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, हा आहे बारीक चिरलेला कढीपत्ता, तो पण आपण घेऊया. मिरची आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो, कारण आपण वाटणामध्ये पण मिरची घेतलेली आहे, त्याप्रमाणे मिरचीचं कमी जास्त प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. लसूण देखील मी घेतलेला आहे. हे आहे हिरवं वाटण जे मी मगाशी तुम्हाला दाखवलं, तर ते देखील आपण घेतलेलं आहे. आता हे लिंबू आपण पिळून घेणार आहोत. मस्त गावठी लिंबू मला मिळालेलं होतं, तर हे लिंबू देखील आता आपण पिळून घेऊया. भरपूर रस आहे ह्या लिंबामध्ये. अर्ध लिंबू मी हे पूर्ण पिळून घेणार आहे. हे बघा, लिंबू आपण पूर्ण पिळून घेतलेला आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालूया, हळद घालते थोडीशी. हा आहे गरम मसाला, हा पण आपण थोडासा घालणार आहोत. बाकी आपण मसाले कोणतेच वापरणार नाहीये. आता आपण हा जवळा घालूया. जवळा जर स्वच्छ निवडला नाही आणि धुतला नाही तर पोट बिघडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ही काळजी नक्की घ्या. आता आपण जवळा घातलेला आहे. हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे बघा, मिश्रण आपण चमच्याने एकजीव करून घेतोय. चमचा मुद्दाम वापरलेला आहे कारण आपल्याला हाताने कांदा कुस्करायचा नाही आहे, कांद्याचा कुरकुरीतपणा थोडा राहायला पाहिजे, म्हणून हे चमच्याने अगदी हलक्या हाताने मी एकजीव करून घेते. हे बघा, हे आता एकजीव करून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये सगळी पीठं घालणार आहोत. हे बघा, ही आता पीठं आपण ह्याच्यामध्ये घालूया. पाण्याचा आपण वापर करणार नाही आहे अजिबात, कारण कांद्याला आणि जवळ्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी नाही वापरायचं आहे आपल्याला. हे बघा, हे पण अगदी हलक्या हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. खूप दाबून दाबून मळायचं नाही आहे अजिबात. फक्त सगळं हे साहित्य आहे ना ते एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. छान बॅटर ह्याचं तयार होईल. हे बघा, आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. आपण हातावर वडा थापून बघूया. हे बघा, अगदी मस्त आपला वडा तयार झालेला आहे. तुम्ही वडा, पॅटीस, कटलेट काहीही म्हणू शकता ह्याला. तर असं आपलं हे तयार झालेलं आहे. हे बघा, गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल देखील घातलेलं आहे. आता आपण हे कटलेट सगळे तेलामध्ये तळून घेणार आहोत. हे बघा, मस्त आपले असे हे कटलेट पटापट हातावर होतात. हे बघा, पिठामध्ये रवा वगैरे किंवा पीठ काही लावायची गरज नाही आहे आपल्याला, असेच आपण हे तळणार आहोत. हे बघा, हे आता आपण तव्यावर घालूया. तेल छान तापलेलं आहे. आता आपण हे कटलेट सगळे असेच करून आणि तळून घेऊया. मी आणखीन एक करून दाखवते. हे बघा, अगदी पटापट होतात हे, वेळ लागत नाही अजिबात. हे बघा, झाला पण पटकन. असेच आता मी बाकीचे पण सगळे कटलेट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, 6 कटलेट मी तव्यावर लावलेले आहेत. आता हे आपण दोन्ही बाजूने अगदी छान खरपूस असे तळून घ्यायचेत. हे बघा, मस्तच दिसतायत एकदम आणि चवीला देखील तितकेच भन्नाट आहेत हा. हे बघा, आता खालच्या बाजूने झालेले आहेत, आपण परतवून घेऊया. हे बघा, मस्त अगदी सोनेरी रंग आलेला आहे. आपण आता हे सगळे असेच छान परतवून घेऊयात. हे बघा, मस्त दिसतोय ना रंग एकदम. बाहेरून एकदम मस्त असे कुरकुरीत होतात आणि आतून मऊ. हे बघा, सगळे आता आपण हे परतवून घेतलेले आहेत. हे बघा, मस्तच एकदम दिसतायत, भारी.
हे बघा, मी आता पुन्हा परतवून घेते. 2 मिनिट आपण हे आता परत परतवून आणि तळून घेणार आहोत. हे बघा, आपले पॅटीस किंवा कटलेट तयार झालेले आहेत. आपण काढून घेऊया आता. टिश्यू पेपरवर काढून घेते मी. मस्त दिसतायत एकदम, कधी खाते असं झालंय मला. हे बघा, मस्त आपली पाककृती आजची इतकी भन्नाट झालेली आहे ना, तोंडाला पाणी सुटलंच पाहिजे. हे बघा, मस्त तयार झालेली आहे आपली डिश. टोमॅटो सॉसबरोबर मी सर्व केलेला आहे. तुम्ही पुदिन्याची चटणी देखील बनवू शकता किंवा असेच देखील खाल्ले ना तरी हे खूप छान लागतात. हे बघा, मस्त आपला आजचा पदार्थ भारी तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा पदार्थ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवर जर कोण नवीन असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.